इचलकरंजी शहर भारतीय जनता पार्टी वतीने महाविकास आघाडीचा जाहीर निषेध. इचलकरंजी येथील महात्मा गांधी चौक येथे इचलकरंजी शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने महाविकास आघाडीतील नेत्यांचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी माजी वस्त्रोद्योग अध्यक्ष अशोक स्वामी, इचलकरंजी शहराध्यक्ष अमृतमामा भोसले, इचलकरंजी शहर महिला अध्यक्षा अश्विनी कुबडगे, इचलकरंजी शहर महिला उपाध्यक्षा रंजना डावरे, सरचिटणीस गीता राजू भोसले, नागुबाई लोंढे, रजनीकांत म्हेत्रे यांच्यासह युवा व महिला कार्यकर्ते उपस्थित होते. सत्य साक्षीदार न्यूज नेटवर्क, इचलकरंजी.
जय जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर.
सारख्या मालवणसारख्या विषयात जो अ, प्रकार घडलेला आहे, जे छत्रपतींचे अवशेष त्यांनी सोशल मीडियावर व्हायरल केलेले आहेत, त्याच्यासाठी आम्ही अ, विशेषतः निषेध व्यक्त करतो.
आज महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांच्या नावानं जे राजकारण सुरू आहे ते अत्यंत निषेधार्ह अशा पद्धतीचं राजकारण आहे. सिंधुदुर्गामध्ये जी घटना घडलेली आहे ही निश्चितच निषेधार्ह आहे. या ठिकाणी आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि सत्ताधारी पक्षाच्या सर्वच नेत्यांनी या ठिकाणी घडलेल्या घटनेबद्दल या ठिकाणी माफी मागितलेली आहे. जी घटना घडलेली आहे या घटनेचं कोणीही समर्थन या ठिकाणी केलेलं नाही, परंतु या घटनेच्या संदर्भामध्ये या घटनेचा या ठिकाणी त्या ठिकाणी घडलेल्या घटनेच्या संदर्भामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जो राजकारण करण्याचा प्रयत्न आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जो सुरू केलेला आहे हा अत्यंत निषेधार्ह आहे. या ठिकाणी छत्रपती शिवरायांचं नाव घ्यायचं आणि घडलेली घटना वाईट आहे असं म्हणायचं आणि आम्हाला मतं द्या म्हणायचं, हे आज काँग्रेस, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना अशा पद्धतीने हे राजकारण करतायत आणि या घटनेच्या निषेधार्थ ज्या पद्धतीने हे राजकारण करतायत हे सगळं आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला मान्य नाही. म्हणून इचलकरंजी शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज महात्मा गांधी चौकामध्ये आम्ही या सर्व महाविकास आघाडीच्या नेत्याच्या विरोधात या ठिकाणी निषेधार्थ एकत्रित जमलेलो आहोत. त्यांच्या विरोधात आज निषेधाच्या घोषणाही आम्ही आज या ठिकाणी दिलेल्या आहोत. ताबडतोब महाविकास नेत्याच्या सर्व नेत्यांनी या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या नेतृत्वाखाली हे जो महाराष्ट्र बांधलेला आहे या महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी वातावरण ठेवण्यासाठी सर्वच लोकांनी प्रयत्न करावा अशा पद्धतीचं आवाहन या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.